एक नंबर लाईक डन केलं आहे. नंतर भारतीताई बोला बोला. भारतीताई नमस्कार नमस्कार. आपलं जेवण झालं का ताई? बोला. आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. चहा चहा झाला? हो, चहा झाला माझा. आता आमचं 8:30ला जेवणाचं टायमिंग आमचं होतं आहे. तुमचं स्वयंपाक झाला का? बोला बोला बोला. काय चाललंय? आवडता अंधार आहे का? हो, अंधार आहे बघा. इकडं बघा, गावचा रस्ता आहे, हायवे मोठा. एक मिनिट. स्वयंपाकाचा कंटाळा आहे काय? कार्ट आहे हो का? आम्ही अंधारात नाही काय, आम्ही बाहेरच आहे. हो का, इथंच आहे. सपोर्ट कमेंट बोला. हो का, इथं आहे. आणि हे आमचा मेन आपला हायवे. स्वयंपाकाचा कंटाळा आहे दादा. कार्ट म्हणजे बरोबर. बोला बोला. सपोर्ट कमेंट सोडलेले आहे. राधे राधे. स्वयंपाक करत आहे आत्ता मी. बरोबर. काय आज आज मेनू काय आहे? मेनू काय menu? Radhe Radhe. Support comment Radhe Radhe म्हणतात.
हे आमचा पुढं मेन हायवे बघा आपला आहे इथं आणि इथं आपलं घर आहे बघा अंधारामध्ये. डांब इथं हे आहे जरा बरं आहे. पिठलं भाकरी दूध भात छान छान हो. हायवे हायवे बघा चालतो हायवे आता. पिठलं चपाती भाकरी दूध भात छान छान. एक नंबर मेनू आहे. हो का इथं आणि कोणाला चार्जिंग लावाय बघा सोय बघा. चार्जिंग कोणाला लावत आहे का? चार्जिंग चार्जिंग तुम्ही लावू शकता बघा इथं येऊन. बोला बोला. खूप अंधार आहे दादा. हो हो का, कोण म्हणता अंधार? हो का इथं आधी आता हायवे बघा. हो का इथं आलो हायवेला बघा, मेन हायवेला आता आपल्या. कुठं आहे नक्की तुम्ही? आमच्या घराला दोन दोन वाटा बघा हायवे हो. एक गावचा रस्ता आणि एक बघा मेन हायवे. हो का इकडं हायवे बघा आमचा मेन. कुठं आहे तुम्ही नक्की म्हणताय भारतीताई? बोला बोला. आम्ही आलेलो आहे बघा हायवेला. छान छान. हो का आणि इथं आमचं घर आहे बघा. ते बल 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 आहे बघा पांढरा. ते इथं आमचं घर आहे. हो का इथं हायवे आमचा आहे मेन हायवेला घर आहे. हो का इथं मागं ते हो. हो का इथं मागचा रस्ता आणि हे पुढचा रस्ता बघा. मेन बघा चौकात घर आमचंच आहे. हो का इथं पूर्णपणे बघा. शिशीवाले कमेंट करा, लाईक करा, सब करा. शिशीवाले निवांत असते बुकवर. बोला बोला ताई, काय म्हणता आणखीन? अरे येऊन येऊन दे, येऊन दे. छान आहे की हो. मेन चौकात आम्ही आहे हो. आणि ही बघा ट्रॅक्टर बघा कारखान्यात बघा सांगलीला आपल्या बघा किती आता येतात बघा टोल्या भरून. राधे राधे म्हणतात. राधे राधे सपोर्ट कमेंट. राधे राधे. बोला बोला सर्वांनी. ह म्हणतात. लाईक करा, कमेंट करा. दादा मी स्वयंपाक आहे, नंतर येतो. बरं या या ताई, ही स्वयंपाकाचा टायमिंग आहे, स्वयंपाक करा. हो हो सर्वांना स्वयंपाकाचा टायमिंग बघा ही. स्वयंपाक बनवा. स्वयंपाक करा पहिल्यांदा मेन. नमस्कार नमस्कार नमस्कार. हे माझ्या आणखी इकडे.
शिदर जरी.
अमृताई म्हणतात हाय म्हणतात. अमृताई ताई बोला बोला, जेवण झालं का आपलं? अमृताई बोला बोला. 2241 बोला बोला. लाईव्ह तक स्वागत आहे. 2 number like done. 2 number like केले त्यांचं आभार आहे. स्वागत आहे 2 नंबर लाईक केल्याबद्दल. बोला बोला सर्वांनी, लाईव्हवरती सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नमस्कार, नमस्कार. बोला, बोला. आणखी दादा नमस्कार, नमस्कार. बोला, बोला.
बोला बोला अनिकेत दादा, लाईव्ह स्वागत आहे. बोला बोला, मी आहे. अनिकेत दादा म्हणतात भारतीताई का तीन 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 नंबर लाईक डन. अमृताई नमस्कार बोलतायत. लाईक नंबर 3 डन. बोला बोला, मी आहे. 3 नंबर लाईक डन म्हणतात आणखी दादा. बोला बोला, लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. एक मिनिट, मी आहे. बोला बोला सर्वांनी. बोला बोला सर्वांनी, मी आहे लाईव्ह ती, बोलते रहो. थोडं काम तुम्ही गेलतो आता. सर्वांनी कमेंट करा. नमस्कार नमस्कार नमस्कार. नमस्कार नमस्कार.
संदीपान भुमरे. बोला बोला सर्वांनी, मी आहे, मी अंधारामध्ये बसलेलो आहे. बोला बोला, आमच्या लाईट नाही हो. 4 number like done. 4 like, 4 number like done म्हणतात. अभिनंदन अभिनंदन. 4 नंबर लाईक डन कोणी केलेलं आहे?
बोला बोला अमृताई, अमृताई हसतायत, हसा हसा. आमच्या लाईव्ह तुम्ही रोज बघा दिसा. अमृताई साहेब, आपला स्वयंपाक झाला का? बोला. 4 नंबर लाईक केली त्यांची त्यांची सुद्धा अभिनंदन, अभिनंदन. बोला बोला, सर्वांचे अभिनंदन. बोला बोला, सर्वांचे अभिनंदन. अमृताई हसतायत, हसा हसा. लाईव्हला तुम्ही रोज बघा दिसता. बोला बोला सर्वांनी. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती स्वागत आहे. अमृताई बोला बोला. ओके ओके म्हणा निवड. आम्ही चाललो आहे मशानभूमीकडे. आज आज आमुषा असल्यामुळे काय आहे ते मी जाऊन पाहणार आहे आणि तुम्हाला त्याचा अंदाज मी देईन तिथे गेल्यानंतर. सर्व म्हणतात भूत आहे ती, कुठं भूत आहे ती मी बघायला चाललोय. सर्वांची लाईव्हवरती स्वागत आहे. भूत माझ्या अंधारामध्ये एका भीतर असतं. हे पहा, भूत आहे बघा बहुतेक, आहे का अंधारामध्ये एखादा ती सावली बघा कोणाला तर बघा मोबाईलमध्ये ही होत असेल. भूत माझ्यासोबत बघा फिरत आहे. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती स्वागत आहे. 4 नंबर लाईक केले आहे त्यांचे सुद्धा मनापासून आभारी आहे. सर्वांनी कमेंट करा, लाईक करायचं राहून दे. सर्वांनी कमेंट तर करा तुम्ही. अमृताई हसतायत, हसा हसा. आम्ही आमच्या लाईव्ह तुम्ही रोज बघा, तुम्ही दिसा. सर्वांना ही जी आमची नम्र विनंती आहे. सर्वांना नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे मनपूर्वक. बोला बोला सर्वांनी. कुसुमताई म्हणतात, प्रशांत दादा मी आली. ओके कुसुमताई, कुसुमताई आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. प्रशांत दादा मी आली. ओके, 5 नंबर लाईक डन. कुसुमताई, आपला स्वयंपाक झाला का आधी सांगा. आधी तुमचा स्वयंपाक झाला का? लाईक डन हो. जेवण झाले दादा, जेवण झाले का दादा? अजून आमचे ना बघा 8:30ला आमचं जेवण असतं नियमातनं. 8:30 वाजता, 8:30 वाजता आम्ही होतो. ताई, तुमचं जेवण झालं का? बोला. नमस्कार नमस्कार. आपल्या लाईव्हला भेट बघा दिल्याबद्दल मनपूर्वक आभारी आहोत. अभिनंदन सर्वांचे. मी बाहेर जाणार जेवायला. अहो तुम्ही आणि कुठे बघा जेवाय तुम्ही बाहेर तुम्ही.